रुपये 505, 25, 30, 50, 55, 75, 80, 580, 85, 590, 95, 600 रुपये, 605, 610, 15, 615, एक वार, 615 दोन वार, 615 तीन वार, पियुष. 600 रुपये, 600 रुपये, 605, 10, 15, 20, 25, 30, 35, 635, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 700 रुपये, 705, 705, 10, 15, 20, 25, 30, 30, 35, 40, 740, 50, 55, 755, 60, 65, 70, 770, एक वार, 770 दोन वार, 770 तीन वार, पियुष.
40. करा पुरे करा. 50. तुम्हारी जरूरत नहीं है.
नाव सांगा भाडे.
कोण जरा बोलो.
150 रुपये, 200, 200 रुपये, 205, 10, 15, 20, 25, 225 एक वार, 225 दोन वार, 225 तीन वार, जुनेद भाई.
200. 10. 20. हनुमंत. तुमची गाडी. हा भोवाडा. 100.
चला, 600, 700, 725, 800, 805, 50, 55, 60, 75, 875, 900 रुपये, 900 रुपये, 905, 25, 30, 930, 930, 35, 950, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये एक वार, 1000 दोन वार, तीन वार, पियुष.
800. 50. 60. 900. 5 करा. 10. 30. 35. राऊंड फिगर करून दिली बरं पार्टी.
वरती 5-10 द्यायची होती, पण म्हणलं जाऊ दे नऊ.
चला 700 800, 800 रुपये, 800 रुपये, 805, 900, 905, 50, 950, 950 एक वार, 55, 60, 65, 70, 970, 970 एक वार, 75, 80, 980, 90, 1000, 1000 रुपये एक वार, 1000 दोन वार, 1000 तीन वार, पियुष.
सुनील शेट तुमचे कांदे 5 करा. 900 करा बघ. 50 करा. 55 60 65 70 75 करा. 80 करा. 90 1
चला 600, 700, 700 रुपये, 700 रुपये, 705, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 800, 805, 805, 10, 810, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 80, 880 एक वार, 85, 90, 95, 895, 900 रुपये, 900 रुपये एक वार, 900 रुपये दोन वार, तीन वार, गणेश आहे ट्रेडिंग कंपनी.
15 25 85 95
गणेश.
500
500 रुपये, 505, 650, 55, 655, 60, 65, 70, 75, 80, 700 रुपये, 705, 10, 15, 20,
5 15 विचार गणेश
25, 30, 730, 35, 40, 740, 740, 45, 745 एक वार, 745 दोन वार, 745 तीन वार, जुनेद भाई.
झालं सुपर झालं
बोला. 500, 500 रुपये,
कायला हिरो काढून राहिले.
60
600, 605, 50,
50
भाव नाही.
55, 75, 700, 705, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 870, 75, 80, 85, 90, 890 एक वार, 890 दोन वार, 890 तीन वार, पियुष.
75 10 55. 75.
हे झाले 600.
600 रुपये.
700.
700, 705, 50, 750, 55, 75, 80, 800, 805, 10, 50, 55, 75, 80, 85, 885 एक वार, 885 दोन वार, 885 तीन वार.
50. 75. 800. 10. 55. 80.
गणेश, गणेश शेठ मला. 500, 500 रुपये.
5.
705, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 800, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 80, 880, 85, 900 रुपये.
15. 25. 35. 45. 60. 70. 80. 5. 15. 25. 35. 45. 55. 65. 75. 900. 900.
905, 905 एक वार, 905 दोन वार, 905 तीन वार. पियुष.
करा 800 करा.
800, 805, 50, 55, 75, 80, 900, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 75, 80, 85, 90, 95, 1000, 1005, 1005 एक वार, 1005 दोन वार, 1005 तीन वार.
5. 50. 55. 75. 80. 900. 5. 10. 15. 20. 30. 40. 55. 75. 85. लेबर दिले 95. 5.
आराम सिद्धम.